आई वडील काबाड कष्ट करून जमवलेला पैसा मुलांच्या उच्च शिक्षणासाठी खर्च करत असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याचा देखील प्रयत्न करतात. पण या मुलांवर शैक्षणिक संस्थांमध्ये कसे संस्कार होत चाललेत याचा नमुना सध्या goa विद्यापीठातील घटनेतून समोर आला आहे. साधारण चार महिन्यांपूर्वी विद्यापीठामध्ये एका फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. फ्रॉलिक नावाच्या या शोमध्ये विद्यार्थ्यांनी चक्क अर्धनग्न होऊन वॉक केल्याचं उघडकीस आलंय. चार महिन्यानंतर आता या प्रकाराची वाच्यता झाल्यावर विद्यापीठाच्या शिस्तपालन समितीनं चौकशी सुरू केली आहे. ही चौकशी सुरू असताना आता goa मानवाधिकार आयोगानं विद्यापीठाला नोटीस बजावली आहे. कुलगुरूंना या प्रकरणी येत्या तेवीस जुलैपर्यंत आयोगासमोर सविस्तर अहवाल सादर करावा लागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार चौथ्या वर्षामध्ये इंटिग्रेटेड एम बी ए शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी फ्रॉलिक नावाचा वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये थर्ड डिग्री नावाची स्पर्धा घेण्यात येते. या स्पर्धेत परीक्षक देतील ती टास्क विद्यार्थ्यांना पूर्ण करावी लागते. याच परीक्षकांनी विद्यार्थ्यांना सगळे कपडे काढायला लावले आणि केवळ अंडरवेअरवर रंगमंचावरून परेड करायला लावली असा आरोप करण्यात येतोय. यामध्ये सहभाग जरी ऐच्छिक असला तरी हा प्रकार सभ्यतेच्या सीमा ओलांडणारा होता. याबाबत काही मुलींच्या पालकांनी तक्रार देखील केली होती, पण हे प्रकरण दाबण्यात आलं होतं. आता काही पालकांनी मानवाधिकार आयोगाकडे धाव घेतल्यानं हे प्रकरण उघडकीस आलंय. याच कारणानं goa मानवाधिकार आयोगानं कुलगुरूंना नोटीस बजावली आहे. आता कुलगुरूंना तेवीस जुलैपर्यंत याचं उत्तर सादर करावं लागणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.